गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, तुमच्याही आयुष्यात वाईट संकट येत आहेत का? तुमच्याही आयुष्यातला वाईट काळ सुरू झालेला आहे का? बघा, कोणतंही काम हाती घेतलं की त्यात यश येत नाहीये, ते काम पूर्णत्वास जात नाहीये, घरात सतत सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरनं चिडचिड किरकिर होत आहे का? मुलाबाळांचं अभ्यासाकडे लक्ष नाहीये का? तर घरातील कोणतीही व्यक्ती शारीरिक मानसिक आजाराने त्रस्त आहे का? अगदी छोट्यातल्या छोट्या संकटावर एकमेव सोल्युशन आहे, ती म्हणजे आपल्या कुळदेवतेची सेवा. आपणच बघायचं की आपल्याकडनं, आपल्या परिवाराकडनं कुळदेवीची सेवा होतीये का? आपण दरवर्षी कुळदेवतेच्या मूळ पीठावर जाऊन तिचा मान सन्मान, तिची खणारांनी ओटी भरतो आहे का? त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये रोज कुळदेवतेची काय सेवा करतो? तर आज मी तुम्हाला याबद्दलच सांगणार आहे की प्रत्येक संकटावर एकच सोल्युशन आहे, ती म्हणजे कुळदेवतेची सेवा. तुम्ही महाराजांची सेवा करा की नका करू, पण पितरांची आणि कुळदेवीची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. तर आज मी तुम्हाला याबद्दलच सांगणार आहे की आपण कुलदेवतेची काय सेवा करायला पाहिजे. तर बघा, आपण रोज नित्यसेवेसारखं दुर्गा सप्तशतीचं पठण केलं पाहिजे. तुम्ही पाठ तर कराच, पाठ आपण नवमी, अष्टमी, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार आणि नवरात्रमध्ये पाठ तर आपण करतोच, पण जशी आपण महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करतो, तशीच त्या सेवेमध्ये एक सेवा ही ॲड करा की आपल्या कुळदेवतेची सेवा आपल्याला रोज दहा पंधरा मिनटं करायचीच आहे. रोजच्या रोज तुम्हाला दुर्गा सप्तशतीची अध्यायाचं पठण करायचं आहे. तुमच्या वेळेनुसार एक अध्याय, दोन अध्याय, तीन अध्याय, चार, तुम्हाला जसं शक्य असेल तसे अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की या प्रत्येक अध्यायाचं एक विशेष महत्त्व आहे आणि जेव्हा आपण कुळदेवतेची सेवा करतो तेव्हा साक्षात जगदंबा माता सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात असते. तर आपल्या कुळाचं रक्षण करणारी आपली कुळदेवी, तिची तर सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. तिचा कुळाचार ह्या घरातील कुळस्त्रीकडनं झालाच पाहिजे. तर बघा, प्रत्येक अध्यायाचं काय महत्त्व आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. अध्याय पहिला, जर तुम्हाला काही चिंता असेल तर ती दूर होते. चिंता, क्लेश, पीडा किंवा संकटाचे निवारण होत असते. आपला शत्रू जर बलवान असेल तर तो निष्प्रभ होतो आणि आपल्याला साधू संतांचा, साधूजनांचा सहवास मिळून त्यांचं चांगल्या कामासाठी मार्गदर्शन मिळत असतं. अध्याय दुसरा, जर आपण प्रामाणिक असेल तर आपल्या मालकीच्या स्थावर मालमत्तेवर आपली हक्क प्राप्त होतो. कोणीही कब्जा केला असेल तर त्यातून सुटका होते आणि ताबा मात्र आपल्यालाच मिळतो. पण आपल्या आपली साईड ही प्रामाणिकच पाहिजे आणि देवी ही प्रामाणिक माणसाला, त्याचं मन साफ आहे, ज्याचं कर्म चांगलं आहे, अशाच लोकांना देवी मदत करत असते. अध्याय तिसरा, वादविवाद जय यश प्राप्त होणे. कोर्टाची कामे, कोर्ट कचेरी, काही केस असतील तर त्यामधून आपल्याला विजय प्राप्त होतो आणि गत अधिकार, जे काही आपले अधिकार गेलेले आहेत ते देखील आपल्याला प्राप्त होतात. अध्याय चौथा, धन, ऐश्वर, संपत्ती यात वाढ होते. सुंदर व सुलक्षण पत्नीची प्राप्त होते. ज्या कुणाला लग्न करायचं आहे, मुलगी मिळत नाही, त्यांनी जर हा अध्याय रोजच्या रोज पठण केला, अध्याय चौथा, तर त्याला चांगली सुशील सुंदर शिकलेली मुलगी मिळते आणि घर घर वैभवामध्ये लाभ होतो. त्यानंतर अध्याय पाचवा, वाईट स्वप्नांचा परिहार होतो. बघा, वाईट स्वप्न जर कुणाला येत असतील घरामध्ये तर ते नष्ट होतात, भूतपिशाच दूर होत असते. अध्याय सहावा, सर्व इष्ट कार्य आपले सिद्धीस जातात. अध्याय सातवामध्ये आहे चंडमुंड वध. त्याची काही इच्छा मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होते अध्याय सातवा वाचल्याने. अध्याय आठवा, वारंवार उद्भवणारी व्याधी, जसं की शारीरिक आजार असेल, काही तुम्हाला मानसिक आजार असेल तर त्यातून तुमची लवकरात लवकर सुटका होते आणि तो आजार मुळापासून नष्ट होतो. यात आहे रक्तबीजाचा वध. अध्याय नववा, संपत्ती धनधान्य प्राप्त होते. संपत्तीसाठी, मुलांच्या आनंदासाठी हा अध्याय आपण तर वाचलाच पाहिजे. यात आहे निशुंभाची हत्या कशी केली. बघा, अध्याय दहावा, सामर्थ्य वाढते, संतती होते आणि आपल्याला झालेली जी संतती आहे ती देखील सामर्थ्यशील असते, हुशार असते, बुद्धिवान असते. अध्याय दहावा सॉरी अध्याय अकरावा, भावभक्ती आपली वृद्धिंगत होत असते, मोक्ष मिळतो आणि भविष्याची चिंता दूर होते. बघा, आता भविष्याची चिंता दूर होते काही काम न करता नाही, काम तर प्रत्येकाला कोणाला चुकलंय का, मेहनत आणि कष्ट तर करावीच लागते, पण त्यातून मार्ग निघतो आणि आपलं फ्युचर हे सेफ होत असतं, कारण की आपल्याला फ्युचरबद्दल लढण्याची एक शक्ती मिळते, धैर्य प्राप्त होत असते. त्यानंतर आहे अध्याय बारावा, आरोग्य लाभते, त्रिविध पापांचं निरसन होत असतं, मनात जी काही भय आहे, जी काही शंका आहे ती मात्र नक्कीच दूर होते. अध्याय तेरावा, मनोवांछित फळ प्राप्ती होते. तुमची जी काही मनोकामना आहे, तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे अध्याय वाचत आहात, हा पाठ करत आहात, ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होते, ती मनोकामना तुमची नक्की पूर्ण होते. तर बघा, अशी तेरा अध्यायांचं विशेष महत्त्व आहे. पण मी म्हणते की अध्यायाचं विशेष महत्त्व जाणूनच का आपल्याला आपल्या कुळदेवतेची सेवा करायची आहे. फक्त भाव दृढ पाहिजे, विश्वास दृढ पाहिजे की मी ही सेवा फक्त आणि फक्त माझ्या आई अंबाबाईंनी मला जे काही दिलंय ते टिकवून ठेवण्यासाठी, माझ्या कुळाचं रक्षण व्हावं, अगदी सात काय पुढची प्रत्येक येणारी पिढी माझी कष्ट करून सुखी असावं, प्रामाणिकपणाचं तिने आयुष्य जगावं, असं अंबाबाईला आपण प्रार्थना करायची आहे आणि धन्यवाद म्हणायचा आहे की मी जे तू जे मला दिलंय त्यासाठी मी खरंच खूप खूप धन्यवाद आहे. आज बाहेर लोक फार परेशान आहे, त्या मानाने आपल्याला जे संकट येत आहेत ते खूप शून्य आहेत, पण त्या संकटाला सामोरं जाण्याचं बळ आपल्याला कुळदेवीकडनं, महाराजांकडनं, पितरांकडनं मिळत असतं. म्हणून ह्या सेवा करायला चुकवू नका. तुमचा एक तास रोजच्या रोज तुम्ही देवाला द्याच. बघा तुमचं आयुष्य कुठून कुठपर्यंत चाललं जाईल याची कल्पना देखील तुम्हाला राहणार नाही. तर बघा, अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे. प्रत्येकाने ही सेवा रोजच्या रोज कराच. किमान सहा महिने ही सेवा करून तुम्हाला आलेला अनुभव मला सांगा. चला तर मग, आवडली असेल माझ्या जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.